जय शिवराय. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपल्याकडे दिवाळी चालू स दिवाळीचं सेलिब्रेशन चालू आहे. दिवाळीचा पहिला वसुबारसचा दिवस होता आणि तरीसुद्धा आज माझा किल्ला अजून पूर्ण झालेला नाही आहे. रात्रीचे आत्ता एक वाजता आहेत जेव्हा मी हे शूट करते आहे, कारण की आत्ता माझं जे काही रायगड किल्ला बनवण्यासाठीच्या वास्तू आहेत त्या लागणार आहेत त्या आत्ताशी पूर्ण झालेल्या आहेत. आणि यावर्षी आम्ही किल्ले रायगड बनवण्याचं ठरवलं होतं. जसं की आपल्या महाराष्ट्रात परंपरा आहे, दरवर्षी the like प्रत्येक द दिवाळीमध्ये ना आपण किल्ले बनवतो. माहीत नाही कोणी काढली ती प्रथा, पण छान आहे. तर मी आत्तापर्यंत काय काय बनवले हे सांगते. तर हे तर पहिले छोटे छोटे भगवे बनवलेत. भगव्याशिवाय आपल्या किल्ल्यांना आणि आपल्या महाराष्ट्राला शोभा नाही. हे आपल्या महाराष्ट्राचं प्रतीक आहे आणि शिवरायांचं सुद्धा. हे असे फ्लेक्स बनवलं आहे, फ्लेक्स टाईप, जेणेकरून कोणता किल्ला आहे, जो कोणी हा किल्ला आमचा बघायला आणि त्याला समजावं की ओके, हा किल्ला रायगड बनवलेला आहे. त्यानंतर आम्ही हे सात राण्यांचे महाल दाखवण्याचा इथे प्रयत्न केला आहे अशा पद्धतीने. नंतर आपल्याकडे जी आपल्या रायगडावरची सगळ्यात महत्त्वाची वास्तू आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. तर हे बनवण्यासाठी मला अतिशय कष्ट घ्यावे लागलेले आहेत. कमीत कमी सहा तास बनवले, सहा तास म्हणजे लागले ही गोष्ट बनवायला मला. इथे मी दोन समाध्या बनवलेल्या आहेत, कारण की माझा भाचा गौरांश याच्या घरीसुद्धा आम्ही यावर्षी रायगड बनवण्याचं ठरवलेलं. सो दोन रायगड किल्ले आम्ही या दिवाळीत बनवतो आहे. सो माझी प्रत्येक गोष्ट ही रिपीटेड बनवलेली आहे. पण ज्यावेळी मी या वस्तू बनवत होते त्यावेळेस माझ्या एक गोष्ट लक्षात आली, हिरोजी इंदुलकरांनी किती मेहनतीने हा रायगड बनवला असेल, त्यांचं किती अतिशय कष्ट या रायगड बनवण्याच्या मागे आहेत. कारण की ज्यावेळेस मी हे बनवायला घेत होते त्यावेळेस इतकं कन्फ्युजन होतं की कुठून स्टार्ट करायचं, कसं स्टार्ट करायचं, आपल्याला जमेल की नाही जमेल. आणि शिवरायांचं नाव घेतलं आणि वास्तू बनवायला मी चालू केली. तर इथे छोटी छोटी अशी डिझाईन केलेली, हा अष्टकोन भाग तयार करणे, भागावरती त्या एकमेकांवरती त्याचे लेअर तयार करणे, नंतर त्याचे खांब उभारणे आणि शिवाय हे जे इथे असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे ते सुद्धा करणे, नंतर पुन्हा वरती अशा पद्धतीने पूर्ण असं राऊंड शेप करून त्याला पुन्हा त्या हा जो सेम खालचा भाग आहे तसा सेम इथे वरती राहील, मेक शुअर करणे. एकदम असं परफेक्ट नाही झालं आहे, पण जे काही बनवलं आहे ते खूप छान बनवलं आहे असं मला तरी वाटतं, कारण की हा माझ्या आयुष्यातला फर्स्ट अटेम्प्ट होता जिथे मी शिवरायांची समाधी बनवते आहे. आयुष्यात कधी विचार पण केला नव्हता की शिवरायांची समाधीसुद्धा बनवावी लागेल, पण बनवताना खूप छान वाटलं. एक वेगळीच ऊर्जा येत होती जेव्हा मी हे बनवत होते. इंटरनेटवरती आम्हाला परफेक्ट फोटो तर नाही भेटला, पण ठीक आहे, जसा काही फोटो भेटला तसा मी इथे <clears throat> टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हां, अशा पद्धतीने आपली समाधी तयार आहे. नंतर नेक्स्ट जे काय बनवलं आहे ते आम्ही जगदीश्वराचं मंदिर. जसं की शिवरायांच्या कल्पनेनुसार आपल्या जगदीश्वराच्या टेम्पलची रचना अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे की जे लांबून बघितलं की मसी म मशिदीसारखा त्याचा आकार वाटेल असं, पण आतमध्ये आपल्या महादेवाचं मंदिर आहे असं. तर तेही बऱ्यापैकी मी हुबेहूब साकारण्याचा इथे प्रयत्न केला आहे. ही इथली नक्षीकाम असेल खांबांची किंवा इथे वरती आर्किटेक्चर असेल, हे मशिदीसारखे खांब उभारणे, नंतरून गडांना दरवाजे बनवणे, तटबंदी प्रॉपर असा बेस खाली तयार करून घेणे आणि बऱ्याच बारीक सारीक गोष्टी इतक्या लक्ष देऊन कराव्या लागत होत्या. शिवाय मेजरमेंट्स बघणं, अंदाज घेणं, म्हणजे खरंच खूप मेहनत करावी लागते एखादी गोष्ट बनवण्यासाठी. आणि पहिली गोष्ट तर मी एक इंजिनिअरिंगची स्टुडंट आहे, आर्किटेक्चरशी माझा दूरदूरचा संबंध नाही आहे, तरीसुद्धा हे बनवल्यानंतर मला खूप आनंद झाला की मी भलेही परफेक्ट नाही आहे पण नियर टू परफेक्ट खूप छान बनवलं आहे असं. तर आपल्याकडे नेक्स्ट आहे नेक्स्ट हे आहे नगारखाना. ॲक्च्युली मला खूप छान पद्धतीने बनवायचं होता, पण लगातार तीन दिवस झालं आहे मी ह्याच्या मागे इतके एफर्ट्स टाकते आहे की ते परफेक्ट बनावं, पण टाईम वेळेअभावी ऑफिस, घरातलं काम, किल्ल्याची तयारी, दिवाळीची तयारी, एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना आणि दोन दोन शिवाय गोष्टी बनवाव्या लागत आहेत रायगडसाठी, तेवढं असं परफेक्ट बनवण्यासाठी टाईमच नाही भेटलेला. सो अशा टाईपचा मी स्क्वेअरमध्ये शेप केला जेणेकरून आपली इथे शिवाजी महाराजांची राज्याभिषेकाची समाधी आहे ती इथे राहील. हा एक प्रकारे राजदरबाराचा भाग राहील आणि राजदरबाराच्या पुढे आपला हा नगारखाना राहील.
नगारखान्यातून एक्झिट केलं की हे अशा पद्धतीने एंट्रन्स राहील त्याचा. तर हे काइंड ऑफ थोडंसं दाखवण्याचा इथे प्रयत्न केला आहे मी. नंतरून हे जे आपल्या रायगडला आजकाल जी सुखसुविधा करण्यात आलेली आहे गड चढण्यासाठी, ते म्हणजे रोपवे. रायगडला रोपवेशिवाय मजा नाही <laughs> असं मी बिलकुल पण म्हणणार नाही, कारण की जी मजा ट्रेक करताना पायऱ्या चढून ट्रेकिंगमध्ये आहे ती मजा रोपवेने पाच मिनटात गडावरती जाण्यात भेटू शकत नाही. पण ठीक आहे, रोपवेची पण एक वेगळी शान आहे रायगडला. रायगड म्हटलं की पहिला आठवतो तो रोपवेच. सो मी इथे गौरांसाठी दोन आणि आमच्या किल्ल्यासाठी दोन असे चार टोटल बनवलेले आहेत. नंतर नंतर हे बाजारपेठ बनवण्याचं ट्राय केलं आहे, जेणेकरून ही बाजारपेठ आपली अशा पद्धतीने असेल दोन्ही साईडनी, आणि इथून हा एंट्रन्स असेल बाजारपेठेतला. I don't know किती रिलेव्हंट वाटत आहेत या सगळ्या गोष्टी, बट स्टील एक आर्किटेक्चर मी छोटंसं ट्राय केलं आहे आणि होप तुम्हाला आवडेलही ते बघायला. मी प्रॉपर एकदा याची गडावरती मांडणी केली की तुम्हाला पुन्हा त्याचा एक व्हिडिओ बनवून दाखवेलच, प्रॉपर आपल्या महाराजांचा किल्ला कसा बनवला आहे आम्ही घरी. नंतर याच्याच पलीकडे माझ्याकडे मी इतके सारे हे बनवलेत, काय बोलतात त्याला, प्रत्येक वास्तूसाठी लागणारं एक हे, जेणेकरून एखादा व्यक्ती जर तो किल्ला बघत असेल तर त्याला हे वाचावं आणि त्याला समजावं की आपल्या गडावरती बघण्यासारख्या वास्तू किती आहेत. सध्याच्याला ज्या इंटरनेटच्या रेफरन्सनी मला भेटल्या आणि मी जे स्वतः जाऊन गडावरती बघितल्यात, सो त्या हिशोबाने मी ह्या सगळ्या लिहिलेल्या आहेत. तर या दोन कलरमध्ये मी बरंच काही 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 लिहिलेलं आहे, खलबतखाना वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी लिहिल्या आहेत, जेणेकरून ते एक इंडिकेशन भेटावं सगळ्यांना. तर हे जे पिंक कलरमध्ये आहेत तर ते मी एक गौरांशसाठी केलं आहे सेम, आणि एक या कलरमध्ये जे आहेत ते मी आमच्या किल्ल्यासाठी केलं आहे. तर अशा पद्धतीने ऑलमोस्ट आमच्या रायगडसाठी लागणाऱ्या जेवढ्या काही वास्तू होत्या त्या बनवण्यात आलेल्या आहेत. आता फक्त वाट बघते आहे की उद्याच्याला किल्ल्याला सजवून या वास्तूंची प्रतिष्ठापना आपण किल्ल्यावरती करूयात आणि बघूयात आपला रायगड कसा वाटला ते. तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा तुम्हाला कसा वाटला ते. आणि हे सगळं बनवत असताना सगळ्यात जास्त मेहनत तर यासाठी होती की हे सगळं पूर्ण क्राफ्टेड बनवलेलं आहे. तर हा कार्डबोर्ड यूज केलेला आहे. ॲक्च्युली मी सनबोर्ड शोधत होते जेणेकरून हे खूप अतिशय अजून याच्यापेक्षाही चांगलं दिसावं, आणि व्यवस्थित त्याच्यावरती डिझाईन वगैरे करता यावी. बट प्रॉब्लेम असा झालेला की माझ्या एरियात मला सनबोर्ड भेटला नाही आणि पुण्यातनं तो जाऊन घेणे इतका टाईम माझ्याकडे नव्हता. सो मी कार्डबोर्डने शक्य होईल तितकं वापर याचा करून बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कार्डबोर्डसोबत बनवताना प्रॉब्लेम असा होता की बाबा मला टेन्शन आलं की हे चिटकेल की नाही चिटकणार असं. सो याच्यासाठी तीन चार टाईपचे ग्लू घेऊन आले. त्यातला एक ट्रायल झाला जो आपण आरीवर्कच्या कामांसाठी यूज करतो. त्या ग्लूने मला चिटकवण्यास खूप मदत मिळाली. त्यामुळे माझा कॉन्फिडन्स बूस्ट झाला आणि मी एवढ्या सगळ्या वस्तू ॲटलिस्ट बनवू शकले. तर अशा पद्धतीने हे सगळं तयार झालेलं आहे. तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते की रायगड किल्ला आणि त्याच्यावरती झालेली मांडणी आम्ही कशी केली आहे ते. आजच्या पुरतं इतकंच. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.